सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी मार्ग दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी अश्रू पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेक स्वामी भक्त गुरुपौर्णिमेच्या विशेष सेवा करायला त्यांनी सुरुवातही केलेली आहे. एकवीस दिवसाच्या अकरा दिवसाच्या सेवेला सर्वांनी सुरुवात केली आहे. मागच्या वर्षीही या सेवा अनेक जणांनी केले आणि त्याचे अनुभवही खूप जणांना आलेले आहेत. तर आज आपण एक अशी सेवा पाहणार आहोत जी आपल्याला अकरा दिवस करायची आहे. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता किंवा संकल्प न करताही करू शकता. तर ही सेवा कशासाठी करावी? जर तुमची काही मनोकामना असेल की जी खूप दिवसापासून पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल पण ती पूर्ण होत नसेल, ती मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या घरामध्ये काही दुःख, अडचणी, त्रास, कटकटी असतील तर ते संपवण्यासाठी सुद्धा तुम्ही या ज्या काही सेवा आहेत त्या करू शकता. या सेवा कोणीही करू शकतं, याला कसल्याही प्रकारचं बंधन नाही. याआधी आपण गुरुपौर्णिमा विशेष श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण एकवीस दिवसाची सेवा, अकरा दिवसाची सेवा कशी करावी हेही पाहिलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आपण गुरुपौर्णिमा विशेष गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाची सेवा, एक श्लोकी गुरुचरित्राची सेवा ह्याही सेवा आपण पाहिलेल्या आहेत आणि ह्या सर्व सेवा खूप प्रभावी आहेत. तर याही सेवे या याचाही व्हिडिओ मी लिंकमध्ये देते, तर तुम्ही तो नक्की पहा आणि तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या नक्की करा. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तीन सेवा पाहणार आहोत. यातील तुम्हाला जी सेवा शक्य असेल ती करा आणि याच्यासाठी तुम्हाला अगदीच कमी वेळ लागणार आहे, त्यामुळे आणि कसलाही खर्च न करता अगदी घरच्या घरी तुम्ही ह्या सेवा करू शकता. कोणत्या आहेत त्या सेवा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. श्री स्वामी चरित्र सारामृत हा अमृतासमान ग्रंथ जो की स्वामींचा अतिशय प्रिय ग्रंथ आहे. या ग्रंथाची सेवा तुम्ही एकवीस दिवस अकरा दिवस तुमच्या इच्छापूर्तीसाठी करू शकता. ज्यावेळी तुम्ही ही सेवा करणार आहात त्यापूर्वी तुम्हाला स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त मंदिरात जाऊन त्या ठिकाणी एक नारळ आणि खडीसाखर अर्पण करून त्या ठिकाणी स्वामींचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. आणि अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर घरीच तुम्ही स्वामींच्या मूर्तीसमोर नारळ आणि खडीसाखर अर्पण करा आणि जेव्हा कधी तुम्ही मंदिरात जाल तेव्हा मग त्या ठिकाणी ते ठेवून या.
घरी तुम्ही ही सेवा करण्यापूर्वी संकल्प घ्यायचा आहे. आता संकल्प कसा घ्यावा अगदी थोडक्यात सांगते. उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षता फूल घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कुठे राहता आणि तुम्ही कोणत्या इच्छेसाठी ही सेवा करत आहात ते सर्व महाराजांना सांगायचं आहे. तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोलू शकता. हे सर्व बोलून तुम्हाला ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे आणि हे जे ताम्हणात सोडलेलं संकल्पाचं पाणी आहे हे तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. संकल्प केल्यानंतर ही जी सेवा आहे ती तुम्ही एकवीस दिवस सलग एकवीस पारायणं करू शकता किंवा अकरा दिवस अकरा पारायणं करू शकता. आता एकवीस दिवस म्हटलं तर एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत. आता समजा आपला व्हिडिओ आज आलाय तर तुम्ही आजपासून जरी हे पारायण केलं तर मग एका एका दिवशी दोन दोन पारायणं करा. एकवीस पारायणं पूर्ण करायचे आहेत. मग भले तुम्ही आज दोन पारायणं करा, तीन करा, पण एकवीस तारखेपर्यंत तुमचे एकवीस पारायणं पूर्ण व्हायला हवीत. किंवा मग तुम्ही अकरा पारायणाची सेवा गुरुपौर्णिमेच्या आधीपासून सुरू करा आणि अकरा पारायणाची सेवा ही करू शकता. अतिशय प्रभावी स्वामीचरित्र सारामृतची ही सेवा आहे. आता बऱ्याचशा वुमन्स वर्किंग असतात, त्यामुळे त्यांना श्री स्वामीचरित्र सारामृत पाठ पठण करणं पूर्ण शक्य नसतं. मग अशा वेळी काय करावं? त्यांची इच्छा तर खूप असते पण करावं काय, वेळ नसतो. मग अशा वेळी तुम्ही आपण जसं नित्यसेवेमध्ये दररोजचे श्री स्वामीचरित्र सारामृतचे तीन तीन अध्याय पठण करतो त्या पद्धतीने तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत दररोजचे तीन तीन अध्यायही पठण करू शकता. आणि अगदीच तुम्हाला तेही शक्य नसेल तर तीन तीन अध्याय तुम्ही दररोज मोबाईलवरती श्रवण करू शकता. श्रवण करताना तुमचं चित्त त्या श्रवणाकडे असायला हवं. अगदी श्रद्धेने कुठलीही सेवा केली ना तर ती महाराजांपर्यंत पोहोचत असते. या सेवेने तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतील, ज्या अडचणीत तुम्ही आहात ते दूर होतील. दुसरी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राची सेवा. कधी कधी आपण इतकं दुःखात असतो, इतकं संकटात असतो की आपण विचार करतो की खरंच देव आहेत का, इथपर्यंत आपण देवावरती शंका घेत असतो. देवासाठी हे शक्य आहे का किंवा हे होणारच नाही, आपण आपल्या कुवतीप्रमाणे शक्य अशक्य असं ठरवत असतो. पण एक लक्षात ठेवा, स्वामींसाठी अशक्य असं या जगामध्ये काहीच नाही. एखादी आई तिच्या मुलाला जेव्हा लाडाने असं वरती हवेमध्ये भिरकावते आणि परत ती त्याला झेलते तेव्हा त्या बाळाला कुठेतरी विश्वास असतो की आपली आई आपल्याला पडू देणार नाही, त्यामुळे ते वरती जरी भिरकावलं तरी ते हसत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला स्वामींवरती अगदी दृढ विश्वास ठेवायचा आहे, कारण स्वामी आपल्याला तेच देतात जे आपल्यासाठी योग्य असतं. तारक मंत्र ही अतिशय प्रभावी सेवा आहे. त्याचे खूप चमत्कारिक अनुभव अनेक भक्तांना आलेले आहेत. तारक मंत्र हा स्वामींनी आपल्या भक्तांना आशीर्वादरूपी प्रसाद दिलेला आहे, त्यामुळे याचे अनुभव तुम्ही स्वतःही घ्या. आता स्वामींवरती किती विश्वास ठेवायचा, संयम ठेवायचा, श्रद्धा ठेवायची हे तुम्ही ठरवा. कारण काय होतं की आपण एखादं संकट आलं की तिथे खचून जातो आणि आपण म्हणतो की आता स्वामी सेवा करून काहीही उपयोग नाही, आणि तीच आपल्या खरी परीक्षेची वेळ असते, तिथेच स्वामींच्या लीला चालू होत असतात. त्यामुळे विश्वास डगमगू देऊ नका.
आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये स्वामींच्या एका भक्ताचा अनुभव सांगितलेला आहे की कशा प्रकारे त्याने स्वामींवरती विश्वास ठेवला आणि कशी त्याची इच्छा पूर्ण झाली. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि तुम्हीही तो व्हिडिओ पाहून मोटिवेट व्हाल की आपण खरंच स्वामींवरती कशा प्रकारे दृढ विश्वास ठेवला पाहिजे. सेवा कशी करायची आहे, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसा, त्या ठिकाणी तुम्ही तुपाचा दिवा किंवा मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा. एक ग्लास भरून पाणी किंवा एक तांब्याभर पाणी स्वामींच्या समोर ठेवा, त्यावर तुमचा उजवा हात ठेवा आणि दररोज अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. अशी सेवा तुम्ही एकवीस दिवस करू शकता किंवा अकरा दिवस करू शकता. जेव्हा तुमचा तारक मंत्र म्हणून होईल त्यावेळी हे जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या घरामध्ये सगळीकडे थोडं थोडं शिंपडा, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती निघून जाईल आणि घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती प्रवेश करण्याचा प्रयत्न करेल ती प्रवेश हो म्हणजे त्या नकारात्मक शक्तीला घरामध्ये प्रवेश करू दिला जाणार नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी असेल, खूप ट्रीटमेंट, खूप उपाय केले पण तरीही त्याला फरक नसेल तर हे पाणी त्यांनाही तुम्ही प्यायला देऊ शकता. हे जे पाणी आहे ते अभिमंत्रित होतं, त्याच्यावरती स्वामींचा आशीर्वाद असतो. त्यामुळे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने हे पाणी थोडं थोडं प्रसाद म्हणून प्यायचं आहे. ही सेवा तुम्ही अकरा दिवस एकवीस दिवस करा, याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. बऱ्याच जणांचं बघा काय होतं की खूप कष्ट करतात पण नशिबाची साथ नसते, यश नाही, यश मिळत नाही, पैसे येतात पण ते कुठे जातात कळत नाही, सेव्हिंग होत नाही, खूप आर्थिक अडचणी असतात. आता संसारिक माणसं म्हटलं की खूप काही ना काही सतत संकट, अडचणी, त्रास चालूच असतात. मग अशा सर्व समस्येंवरती ही तारक मंत्राची सेवा अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यामुळे सर्वांनी आवर्जून अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची ही तारक मंत्राची सेवा करा आणि हे पाणी सर्वांनी ग्रहण करा. सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि ज्या कोणत्या दुःखात तुम्ही आहात ते दूर होतील. श्री स्वामी चरित्र सारामृत असेल, तारक मंत्राची सेवा असेल, ही सेवा तुम्ही एक टाइम फिक्स करायचा आहे. सकाळी तर सकाळी, संध्याकाळी तर संध्याकाळी, आणि त्याच टाइमवर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तिसरी सेवा म्हणजे नामस्मरण. नामस्मरणा इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाही असं सांगितलं जातं. श्री स्वामी समर्थ हा जो षडाक्षरी मंत्र आहे हा ज्यांना शक्य आहे त्यांनी एकवीस दिवस अकरा दिवस संकल्प करून स्वामींच्या समोर बसून अकरा माळी अखंड जप तुम्ही करायचा आहे. आणि अगदीच काय होतं की काही जण जॉबला जॉब जॉबला असतात, वर्किंग असतात, बिझनेस असतो, त्यामुळे त्यांना वेळ नसतो, पण त्यांना सेवा तर करायची असते. तर अशा वेळी तुम्ही जे काही काम करत असाल, तुम्ही स्वयंपाक करत असाल, तुम्ही रानातली कामं करत असाल, तुम्ही ऑफिसमध्ये असाल, बिझनेसमध्ये असाल, जिथे कुठे असेल आणि जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सतत तुमच्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. ते नामस्मरण स्वामींपर्यंत पोहोचतंच. फक्त मनामध्ये श्रद्धा, भाव, विश्वास, संयम असायला हवा.
मग ते नामस्मरण स्वामींपर्यंत पोहोचतं. त्याला कसल्याही प्रकारची बंधनं नाही. तुम्ही जिथे कुठे जे काही काम करत असाल त्यावेळी तुम्ही नामस्मरण करा. ही खूप प्रभावी सेवा आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामींच्या समोर बसून दररोज गुरुपौर्णिमेपर्यंत अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. घरातील प्रत्येक व्यक्तीने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला आणि जसं जसं जपाची संख्या वाढेल तशी तशी तुमची परिस्थिती सुधारू लागते. आणि जेव्हा सहा लाख या मंत्राचा जप पूर्ण होतो तेव्हा अनुभव प्रचिती आल्याशिवाय तुम्हाला राहत नाही. आणि दुसरी गोष्ट, हा जो मंत्र आहे तो अभिमंत्रित होतो, म्हणजे हा मंत्र सिद्ध होतो. याने तुमची सर्व विलंबित कामे मार्गी लागतात. तुमचं जेव्हा सहा लाख पूर्ण जप होतो तेव्हा तुम्हाला हा मंत्र सिद्ध होतो. पुढे आगाऊ होणाऱ्या ज्या घटना आहेत त्यांची तुम्हाला सूचना मिळते. तुम्हाला संत संतांचा सहवास लाभतो. त्याचप्रमाणे संततीविषयीची जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्णपणे मिटून तुमची ती इच्छा पूर्ण होते. तुमच्या सर्व मनोवांछित मनोकामना पूर्ण होतात. तुमची सर्व दुःख संकट दूर होतात. मुलांमध्ये मुलांच्या अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होते, यश मिळतं, पतीची प्रगती होते आणि तुमच्या संसाराची घरादाराची प्रगती होते. घरात सुख शांती समृद्धी लाभते. असे अनेक चमत्कारिक उपाय किंवा असे अनेक चमत्कारिक अनुभव या सेवेचे आहेत. आता बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न असेल की श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपण कुठलंही काम करताना जप केला तर ही सेवा स्वामींपर्यंत पोहोचेल का किंवा या सेवेने आपलं काम होईल का? तर बघा, शेतकरी काय करतो, जेव्हा शेतामध्ये एखादं बियाणं तो जेव्हा शेतामध्ये पेरतो त्यावेळी तो बघतो का की त्या बियाण्याचं प्रत्येक टोक वरच्याच साईडला आहे का नाही. तो बियाणे पेरतो आणि ते जसं उगवायचे ते तसं उगवत राहतं. म्हणजे त्याचं जे जिथून त्याचा कोंब फुटणार आहे ते बियाण्याचं जे तोंड आहे ते वरतीही असू शकतं, खालीही असू शकतं, वाकडं तिकडं कसंही होतं, पण तरीही ते कुठून ना कुठून मार्ग काढून ते वरती मातीच्या वरती येतच असतं. त्याप्रमाणे आपण नामस्मरण कुठेही कधीही कसंही केलं तरी ते स्वामींपर्यंत पोहोचतं आणि या नामस्मरणाने आपल्याला अनुभव यायला सुरुवात होते, प्रगती व्हायला सुरुवात होते. फक्त हे नामस्मरण करताना श्रद्धा महत्त्वाची आहे, भाव महत्त्वाचा आहे. अगदी तुम्ही मोबाईलवरती लावूनही हे श्रवण करू शकता. फक्त हे जेव्हा तुम्ही मोबाईलवर लावाल तेव्हा तुमचं ध्यान पूर्ण एकाग्र असायला हवं. तर या तीन सेवा मी आज तुम्हाला सांगितल्या आहेत. या गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही एकवीस दिवस किंवा अकरा दिवस या सेवा करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.